जय जिनेंद्र मंडळी, मी Vrushali Dodal Karewar आणि स्वागत आहे तुमचं आजच्या गेममध्ये. आजचा गेम चार्टमध्ये दिसतोय त्याप्रमाणेच एप्रिल फूल बनाया तो उनको गुस्सा आया. गेम खूप मजेदार आणि खूप हसण्याचा होणार आहे. जे पण पार्टिसिपंट्स असेल त्याने यायचं आहे. इथे घेतली आहे मी पेन्सिल, एक डायस रोल करण्यासाठी आणि मोजण्यासाठी घेतले माझ्याकडे एक असं रोज फ्लावर होतं ते. पार्टिसिपंट्स यायचं येणार, त्याला लावायचा 1 मिनिटाचा टाईम. 1 मिनिटामध्ये त्याने डायस रोल करत जायचं आणि याने काउंट करत राहायचं आणि ज्या पण लेटरवरील यातील तो एक लेटर कट करायचा आहे. कट केल्याच्या नंतर 1 मिनिटामध्ये त्या पार्टिसिपंट्सचे जेवढे लेटर्स कट होतील तेवढे असतील त्याचे पॉईंट्स. आणि जर त्याचं एप्रिल फूल कंप्लीट झालं, लेटर कट करताना त्याला एप्रिल फूल त्याचं टार्गेट असेल एप्रिल फूल कंप्लीट करायचं. एप्रिल फूल जर कंप्लीट झालं तर त्याचं असतील एक्स्ट्रा 5 पॉईंट्स आणि प्रत्येक लेटरचे असतील एक एक पॉईंट्स. चला तर गेम खेळून बघूयात. 1 2 3 स्टार्ट. 3 1 2 3 R. मग पेन्सिलने इथे आर आपण कट करूयात. 5 1 2 3 4 5, याच्यातला ओ कट होईल. परत 5 1 2 3 4 5 I cut होणार. 5 1 2 3 4 5, परत L. 5 1 2 3 4 5, परत L, परत 5 1 2 3 4 5 A. 5 1 2 3 4 5, 5ची सिरीज लागली आहे आपल्याला तर सगळी. 5 1 2 3 4 5 P, परत 4 1 2 3 4. आता एफ इथला कट झालाय तर पुढच्या याच्यातला एफ आपण कट करूयात. 1 ओ, हा एक राहिलेला ओ कट करू. 2 1 2 L, L म्हणजे यातला. 3 1 2 3 R, हा आर. सपोज आता आपला टाईम झालाय, स्टॉप, टाईम संपलाय. तर आपण बघू शकतो या एप्रिल फूलमधले सगळे सर्व या लाईनमधले सर्व लेटर्स कट झाले आणि इथे आर कट झालाय, हा एफ आणि हा एल कट झालाय. म्हणजेच 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 पॉईंट्स प्लस या ही एप्रिल फुलची पूर्ण सिरीज कंप्लीट झाली, म्हणजे 12 प्लस याचे एक्स्ट्रा 5 पॉईंट्स असे असतील 17 पॉईंट्स. हाच गेम आपण कपल गेम म्हणून देखील खेळू शकतो. एका कपल गेममध्ये कसं खेळणार, एकाने डायस रोल करायचं आणि दुसऱ्याने हे कट करायचं आणि काउंट करायचं काम करायचं. तर टाईम आपल्या इच्छेनुसार 1 मिनिटाचा, अर्ध्या मिनिटाचा किंवा 2 मिनिटाचा, तुम्हाला जो सुटेबल असेल तो टाईम तुम्ही देऊ शकता. हा एप्रिल फूल बनाया तो उनको गुस्सा आया हा गेम कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा.
लाईक करा गेमला, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गेमसोबत, तोपर्यंत धन्यवाद.